नमस्कार मंडळी, तर एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या ॲसेसरीजच्या लिस्टमध्ये एक नवीन ॲसेसरीज ॲड केली आहे. हा माउंट आहे जो helmet gopro mount आहे आणि तो आपण आपल्या ॲसेसरीजच्या लिस्टमध्ये, म्हणजे मला आता आपण हळूहळू एक एक ॲसेसरीज परचेस करत जाणार आहेत, विकत घेत जाणार आहेत आणि त्या सगळ्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यातलीच ही एक जी मला हवी होती केव्हापासून, कारण की माझ्याकडे gopro आहे ऑलरेडी, पण तो अटॅच करायला माउंट नव्हता. तर हा माउंट मी मागवलाय. हा मी खूप व्हिडिओ ज्या बघितल्यात रायडिंगच्या, त्याच्यामध्ये हा माउंट आहे जो बायकर्स यूज करतात. तर तो आता मी मागवलाय आणि आता आपण बघूया की तो कशा प्रकारे वर्क करतो. तर हा माझ्याकडे gopro आहे, तो मी त्याला अटॅच करणार आहे. पण जर तुमच्याकडे gopro नसेल तर या माउंटसोबत हा तुम्हाला मोबाईल अटॅच करायला सुद्धा एक माउंट येतो वेगळा. हा बघा, इथे खाली तुम्हाला दिसत असेल या साईडला. तर हा तुम्ही याच्यावर असा अटॅच करून आणि इथे मोबाईल तुम्ही अटॅच करू शकता. तर हा त्याच्यासोबतच येतो आणि हा तर helmet ला लावायला येतो. तर चला, हा आपण आधी आपल्या helmet ला अटॅच करूया आणि बघूया कशा प्रकारे हा वर्क करतोय. तर हा बघा, हा आपला helmet आहे जो की स्टील बर्डचा आहे आणि मी हा ऑनलाईनच मागवलाय. तर जवळजवळ मला याला वापरताना दोन वर्ष झाली, म्हणजे आपली सखी घ्यायच्या आधीपासून मी हा helmet यूज करतोय आणि खूप टफ आहे, खूप चांगला आहे. तर आणि तुम्ही लुक पण बघू शकता की किती छान दिसतोय. जर तुम्हाला हा ऑर्डर करायचा असेल तर याची लिंक सुद्धा मी इथे वर व्हिडिओच्या वर देतोय, तर तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून आणि हा ऑर्डर करू शकता. इथे तुम्ही बघू शकता की एअर वेंट पण आहेत, ते प्लस इथे पण आहेत एअर वेंट्स. चांगला helmet आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर चला, आपण आपल्या helmet ला आपला जो माउंट आहे हा तो आपण अटॅच करून घेऊया. तर जास्त काही मेहनत नाही आहे, हा फक्त इथे असं ठेवायचा आहे. या साईडला दोन स्ट्रीप दिल्यात खाली, हे बघा, या दोन स्ट्रीप तुम्ही बघू शकता, या दोन स्ट्रीप दिलेल्या आहेत. आणि एक मिनिट तुम्हाला व्यवस्थित दाखवतो मी. तर इथे तुम्ही ही क्लिप बघू शकता, ही क्लिप, या क्लिपमधून ही ओपन करायची, ही स्ट्रीप अशी यामधून घुसवायची आणि हे क्लिप लावून घ्यायची, जेणेकरून ते पॅक होईल, म्हणजे हलणार नाही जागेवरून. तर हा helmet च्या इथे आपण असं वर लावायचा, या साईडने, या साईडने एक येईल आणि या साईडने समोरून एक येईल, आणि या खालच्या साईडला स्ट्रीप आहेत, याच्यातून आपण लावून घेऊया आधी.
तर हे बघा, हे थोडक्यात असं लावलं आहे, थोडं वाकडं आहे पण त्याच्यामुळे मी हे सैल ठेवलं आहे. तर ते आपण आधी थोडं सरळ करून घेऊया अशा प्रकारचं व्यवस्थित. आणि आता आपल्याला ते खालून टाईट करून घ्यायचं आहे. इथे खाली स्ट्रीप आहेत त्या फक्त आपल्याला खेचायच्या की ते टाईट होऊन जातं. पकडून हे बघा, खालून स्ट्रीप खेचायच्या आणि हे क्लिप लावून घ्यायची. सेम या क्लिपच्या बाबतीत करायचं. हे टाईट करण्यासाठी हे खेचायची बाहेरच्या साईडला आणि इथे क्लिप आहे ती लावून घ्यायची, जेणेकरून ते पूर्ण टाईट झालं. आता हा तुम्ही बघू शकता की अजिबात हलत नाहीये जागेवरून. तर चला आपण आता याला gopro अटॅच करूया आणि एक फेरी मारून येऊया, म्हणजे तुम्हाला नीट कळेल की फुटेज याच्याने जी येते ती कशी येते, स्टेबल येते की थोडी शेकी येते ते कळेल. तर याला आपण आता gopro अटॅच करूया आणि पुढची फुटेज जी असेल ती gopro मधून असेल. तर आता आपण आपला gopro लावलेला आहे माउंटला आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता. आपण सुपर व्ह्यू घेतलाय ज्याच्याने सगळं व्यवस्थित दिसेल तुम्हाला. आता आपण जातोय राईडला. त्याच्या आधी तुम्ही हा इथे बघू शकता की हा कसा माउंट अटॅच झालेला आहे व्यवस्थित आणि कसा दिसतोय. हा बघा, सगळं व्यवस्थित एकदम दिसतोय आणि हलत नाहीये अजिबात gopro कोणत्याच प्रकारे. तर आता आपण जाऊया राईडला, म्हणजे थोडंसं फिरायला जाऊया आणि तुम्हाला मी दाखवतो की कशा प्रकारे याच्याने व्ह्यू येतो आणि तुम्हाला कळेल की हा हलतो नाही हलतो, स्टेबल आहे की कसा आहे. तर चला निघूया, चला निघूया. तर आपण आता देसाई रोडला आहेत आणि आता आपण बघूया जाऊन थोडं, कारण की इथलं मी या रोडला आलो कारण की इथं रस्ता चांगला आहे. तर आता आपण जाऊन बघूया की कशा प्रकारे आपला माउंट जो आहे तो स्टेबलाइज आहे की नाही आहे ते.
तर आपण पोहोचलोय आता इथे, म्हणजे रस्त्यातच थांबलोय तुम्हाला हे सांगण्यासाठी की व्हिडिओ कसा होता. तर मी आता पूर्ण फुटेज चेक केलं, मला बऱ्यापैकी चांगला वाटला, म्हणजे स्टेबलाइज आहे बऱ्यापैकी, कुठेच हलत नाही आहे हा माउंट आणि gopro, तर त्याच्यामुळे व्हिडिओ चांगला येतोय. आणि हा तुम्हाला असा लुक देतोय, हा helmet वर तुम्ही लावताय तर अशा प्रकारचा लुक देतोय. तुम्ही इथे बघू शकता की जास्त पण वर नाही आहे, जेणेकरून ही काच आहे ती व्यवस्थित लागते. थोडंसं इथे गॅप राहतोय, थोडासा इथे गॅप राहतोय, पण ठीक आहे, तेवढा आपण ॲडजस्ट करू शकतो, कारण की हा इकडनं वरून ह्या स्ट्रिप्स बसतायत ना, त्याच्यामुळे तो थोडासा गॅप राहतो, पण तो ठीक आहे, थोडा ॲडजस्ट करू शकतो आपण जर आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत तर. आणि हा खूप चांगल्या प्रकारे माउंट होतोय आणि खूप चांगल्या प्रकारे म्हणजे स्टेबलायझेशन देतोय बऱ्यापैकी, कोणत्याच प्रकारचा हालत नाही, इकडे तिकडे जात नाही, तर खूप चांगल्या प्रकारे आहे, मला तर आवडला. आणि मी खास हा आज व्हिडिओ, आणि मला थोडी सर्दी झाली आहे, पण आजच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, कारण की माउंट आलाय आणि लगेच मला व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत तो पोहोचवायचा होता. आणि लवकरच आपण रायडिंग स्टार्ट करणार आहेत आणि ते कुठे आपण जाणार आहेत, कुठे असेल, कुठे जाऊ, कसं जाऊ, ते सगळं बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र करून ठेवा. फक्त एक सेकंद लागतो तुमचा की सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला आणि लाईक बटनवर क्लिक करायला, तेवढं फक्त करत चला प्लीज प्लीज, कारण की खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तीन हजारची फॅमिली आपल्याला तीस हजारवर न्यायची आहे, तीन लाखावर न्यायची आहे, तर सपोर्ट करत चला, ते सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा प्लीज. तुम्हाला हा माउंट किंवा हा helmet दोन्हीपैकी काही जर ऑर्डर करायचं झालं तर वर एक लिंक असेल, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, तुम्ही डायरेक्ट ते पेज ओपन होईल आणि त्याच्यावर तुम्हाला एक्स्ट्रा दहा टक्के डिस्काउंट मिळेल त्या लिंकवर क्लिक करून आणि ऑर्डर केलं तर. तर जर तुम्हाला हे हवं असेल तर नक्की त्या लिंकवर क्लिक करा आणि ऑर्डर करा. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब.